नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जात एच फोर मध्यम स्टेपल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल.